सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान भाजप पाठोपाठ आता राष्ट्रवादीमध्ये देखील बंडाळी झाल्याचं बघायला मिळतंय महायुतीमध्ये सामील असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून आणि आपल्या उमेदवारीवर ते ठाम असून येणारी नाशिक लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही लढविण्याचे ठरवलं आहे एकूणच नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीतच बिघाडी झाल्याचं बघायला मिळत आहे महायुतीत देखील तीच परिस्थिती बघायला मिळते आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे निवृत्ती महाराज अरिंगळे हे आपल्या उमेदवारीवर नाशिक लोग सभा नाशिक लोकसभा लढवणारच असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय रोड देवळाली व्यापारी बँकेच्या माध्यमातून नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये बँकेचे मोठे चाळ आहे आणि सगळ्यांचा पाठिंबा मला आहे त्यामुळे मी उमेदवारी करण्यावर ठाम असल्याचं निवृत्ती महाराज अरिंगळे यांनी सांगितलंय नाशिक लोकसभेची उमेदवारी मी करावी यासाठी बऱ्याच कार्यकर्त्यांचा आग्रह या ठिकाणी आहे कॉलेज जीवनापासून अनेक कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी जोडलेले आहे पक्षाच्या माध्यमातून असो किंवा वैयक्तिक कामकाजाच्या माध्यमातून असो अनेक जिवाळ्याचे कार्यकर्ते या संपूर्ण लोकसभा मतदारसंघात आमच्या आहेत लोकसभा नाशिक लोकसभा हा मतदारसंघ हे माझं कार्यक्षेत्र आहे आमची जी नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँक आहे तिचे पंच्याहत्तर हजार सभासद आहे आणि ते प्रत्येक खेडेपाड्यात प्रत्येक गावात आमचे सभासद आहेत कारखान्याच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी नाशिक कारखान्यात संचालक असताना प्रत्येक गावाशी आणि प्रत्येक शेतकऱ्याशी माझा त्या ठिकाणी संपर्क आलेला आहे त्या माध्यमातून सातत्यानं मी संपूर्ण जे काही खेडेगावं आहेत या मतदारसंघातील त्या ठिकाणी पोचलेलो आहे गेल्या वर्षभरापासूनही या ठिकाणी आम्ही संपूर्ण मतदारसंघात सातत्यानं आमच्या सहकाऱ्यांसोबत लोकांना भेटतो आहे आणि समाजकारणाच्या माध्यमातून अनेक आंदोलनं या शहरामध्ये या जिल्ह्यामध्ये आम्ही उभे केलेल्या आहेत नाशिक शहरामध्ये मी स्वतः नगरसेवक राहिलो स्टँडिंग कमिटी अध्यक्ष राहिलेलो आहे विरोधी पक्ष नेता राहिलेलो आहे आणि एलआयसी मध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून काम करताना संपूर्ण शहराची जिल्ह्याची माझ्या सातत्यानं आमच्या पॉलिसी होल्डर किंवा आमचे एजंट असतील त्यांच्या माध्यमातून संपर्क हा माझा त्या ठिकाणी सातत्याने आहे म्हणून हा मतदारसंघ हे आमचं कार्यक्षेत्र आहे आणि त्या दृष्टीने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी गेल्या ज्या वेळेला राष्ट्रवादी स्थापन झाली तेव्हापासून एक स्पिष्ट असा राष्ट्रवादीचं काम करतो आहे आणि माझ्याबरोबर अनेक कार्यकर्ते आहेत जे प्रामाणिकपणानं पक्षाचं काम करतात त्या सगळ्यांची इच्छा आहे की तुम्ही ही लोकसभेची निवडणूक लढवावी त्या दृष्टीने आम्ही गेल्या दोन दिवसापासून विचारविनिमय करत आहोत आणि आणखी जे काही आमचे प्रमुख पदाधिकारी असतील मित्रमंडळी असेल किंवा जे या मतदारसंघातील जाणकार असेल त्या लोकांशी चर्चा करून आम्ही आमच्या उमेदवारीचा निर्णय दोन दिवसात आम्ही जाहीर करणार आहोत निवडणूक कार्यकर्ते ठाम आहेत त्यांच्याशी आणखी आम्ही संवाद साधून विचारविन करून निर्णय आम्ही दोन दिवसात जाहीर करणार आहोत कार्यकर्त्यांनी एक मुखाने निवृत्ती महाराज यांना उमेदवारी करावी असं जाहीर केलेलं आहे आम्ही सर्व सवंगडी आहोत आणि सर्व सामान्य लोकांचे प्रश्न जर लोकसभेत मांडायचे असतील आणि प्रश्न जर सोडवायचे असतील तर निवृत्ती महाराज सगळं कार्यकर्ता हा तिथे गेला पाहिजे आणि सर्व सामान्य माणसाला इझिली अवेलेबल इझिली अवेलेबल जो माणूसला असतो ना तोच सर्व माणसाचा प्रश्न सोडू शकतो आणि जे माणसं फोन करून पण लोकांना भेटत नाही किंवा कार्यकर्त्यांना भेटत नाही असे माणसं लोकांचे प्रश्न सोडू शकत नाही आज आपल्या परिसरामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असू द्या नोकरीचा प्रश्न असू द्या डेव्हलपमेंटचे प्रश्न असू द्या हे जे सगळे प्रश्न आहे ते अतिशय महत्वाचे आता आम्ही लहानपणापासून जेव्हा एकत्र काम केलं तेव्हा क्रीडांगणाचा एक मोठा प्रश्न होता जिल्हा परिषद क्रीडा तेव्हा त्या काळामध्ये त्या काळामध्ये मोठं आंदोलन सभापती असताना मोठं आंदोलन उभं केलं होतं आम्ही ग्राउंड करता अशा वेळेला तरुणांकरता काय केलं पाहिजे ही एक मोठी महत्वाकांक्षा आता आयुष्य साठव्या वर्षापर्यंत झुकत चाललंय रिटायरमेंट झाल्यानंतर आता आम्ही इलेक्शन कधी राहायचं हा प्रश्न पडलाय आणि पूर्ण राजकारणाच्या कारकिर्दीमध्ये एक निष्ठेने काम करणाऱ्या माणसाला तिकीट नाही भेटलं तर माणूस होतो आणि मला असं वाटतंय की आता जो सर्व कार्यकर्त्यांच्या ताकदीने निर्णय घेतलाय तो अतिशय महत्वाचा आहे आणि जर याच्यातन चांगलं घडलं तर अतिशय चांगलं घडणार आहे भगूर देवळे कॅम्प नाशिक रोड आणि आपला जो परिसर आहे आपला जो मतदारसंघ आहे नाशिक शहराचा आणि सिन्नरचा इकतपूरचा मिळून या ठिकाणी आदिवासींचे प्रश्न असू द्या त्यावेळे आमचा एक फार मोठा प्रश्न आहे कारण त्यावेळे आमच्या मिलिटरी एरिया जी आपले संरक्षणा करते त्यांनी आखे रस्ते बंद करून टाकले आता फक्त एकच रास्ता चालू आहे काय म्हणायला गेलं कोणी प्रश्न मांडत नाही अनेक वेळेला हा प्रश्न बरा लोकसभेपर्यंत मांडला गेला परंतु काही कारण असताना इथला रस्ते बंद आहे हा प्रश्न जिवाळेचा प्रश्न आहे त्याला पर्याय रस्ता दुसरा कुठलाही नाहीये आणि अशा वेळेला आपले स्वतःचे प्रश्न मांडण्याकरता आपल्या हक्काचा खासदार हा लोकसभेमध्ये पाहिजे आणि लोकसभेमध्ये जर बुलंदा आवाज उठवायचा असेल तर आपला माणूस पाहिजे तिथे आपला बोलणारा नुसतं स्वतःचा स्वार्थ साधून स्वतःचं काम करणारा नसावा तो लोकाभिमुख लोकांचं काम करणारा असावा आणि निवृत्ती महाराज हे विद्यार्थ्यांविषयी बसून मुलांमध्ये एक सर्वसामान्य समाज घरातला पोरगा शेतकऱ्याचा पोरगा हा स्वतःच्या कष्टाने मोठा झालेला पोरग आहे आणि याला प्रत्येक माणसाचे तो मग मा एकदम दलित समाजाचा असू द्या का एकदम गरीब समाजाचा असू द्याचे प्रत्येकाचे प्रश्न त्याला माहिती आहे आणि कार्यकर्ते या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून आम्ही नाशिक शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निमित्ताने आम्ही संपूर्ण शहरात जिल्ह्यात फिरतो आहेत वार्डांमध्ये बैठक घेतल्या ग्रामीण भागामध्ये गण असेल गट असेल त्या हिशोबाने आम्ही ग्रामपंचायती असेल अशा आम्ही संपूर्ण मिटिंग घेऊन आम्ही या ठिकाणी दोन वर्षापासून तयारी केली गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही या शहरामध्ये विद्यार्थी दशेपासून निवृत्त्या रेंगळे आम्ही बाकी सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत आम्ही या ठिकाणी विद्यार्थी दशेमध्ये असताना विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील युवक काँग्रेसमध्ये असताना युवक आम युवक काँग्रेसचे प्रश्न सोडवलेले आहेत महानगरपालिकेमध्ये आम्ही नगरसेवक झालो त्यावेळेस आम्ही नगर महापालिकेच्या माध्यमातून या शहराचा विकास होण्याच्या दृष्टीन आम्ही खूप विकासाचे काम है या ठिकाणी केलेले आहेत त्याच्यानंतर निवृत्ती रिंग यांनी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून व्यापारी बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी व्यापारी बँकेचे पंच्याहत्तर हजार सभासद या लोकसभा क्षेत्रामध्ये आहे आणि त्या माध्यमात यांनी रोजगाराचे लोकांना रोजगार मिळवण्यासाठी असेल लोकांना आर्थिक मदतीच्या हिशोबाने असेल असं खूप असे काम केलेलं आहे त्यानंतर या ठिकाणी शहरामध्ये डेव्हलपमेंट जो, जो विकास जो डेव्हलपमेंट प्लॅनचा जो हे विषय होता त्यामुळे शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी आरक्षण पडलेलं होतं आणि त्यावेळेस कृती समती आरिंगळे यांनी स्थापन करून त्या ठिकाणी जे काही शेतकऱ्यांवर अन्याय झालेला होता तो अन्याय दूर करण्याच्या दृष्टीकोन त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि तो जे काही आरक्षणाचा विषय होता तो सुद्धा या ठिकाणी सोडवला त्याच्यानंतर साखर कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याच्या अशा दृष्टीहून गेल्या चाळीस वर्षापासून या ठिकाणी निवृत्ती आणि काम करत आहेत आमच्या संपूर्ण आमच्या मध्ये आमचे आमदार आहेत आमच्या देवळाली मध्ये आमचा आमदार आहेत तसंच इगतपुरीमध्ये आमच्याच पक्षाचे जे काही हिरमन खोचकर असतील ते सुद्धा या ठिकाणी आमदार आहेत आणि आमची खूप मोठी अशी ताकद फळी या पक्षाची आमची राष्ट्रवादीची आहे आणि म्हणून आम्ही आजीदादाने त्या ठिकाणी मागणी केली होती का ही जागा राष्ट्रवादीला सुटावी परंतु काही कारणास्तव ती शिवसेनेला सुटलेली आहे परंतु आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा आणि यांचा आमची मागणी आहे की या ठिकाणी निवृत्ती अरेंगे यांनी लोकसभेची उमेदवारी करावी आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते ताकदीने त्यांच्या मागे आहेत या ठिकाणी माझ्या वतीने निवृत्ती अरेंगे यांना दहा लाख रुपयाची देणगी सुद्धा या ठिकाणी देत आहेत आणि अशा पद्धतीने या ठिकाणी नाशिक शहरामध्ये त्यांना प्रचंड अशी आर्थिक मदत सुद्धा मिळेल आणि लोक सुद्धा त्यांच्या मागे मोठमोठ्या ताकदीने यांच्या बागे येतील कारण मा मी ज्यावेळेस नगरसेवक झालो ते केवळ मी निवृत्ती अरिंगळेमुळे झालो त्यामुळे अशा माणसाकडे जर या ठिकाणी लोकसभेची खासदारकी आली तर या शहरात आमच्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा असतील या शहरातले जेवढे नागरिक आहेत जिल्ह्यामधले त्या लोकांचा प्रचंड असा विकास या ठिकाणी निवृत्ती अरेगळ करतील कारण त्यांना खूप मोठा असा अनुभव या ठिकाणी आहे त्यामुळे आमची सर्वांची इच्छा आहे की या ठिकाणी निवृत्ती अरेगळे यांनी या ठिकाणी या लोकसभेची उमेदवारी करावी माजी नगरसेवक अनिल चौगुले गोरख बलगवडे मनोहर कोरडे माजी नगरसेवक जगदीश पवार मंगेश लांडगे गणेश खर्जूल वाल्मिक बागुल सुनील वाघ बाग, विक्रम कोठुळे सुनील महाले चैतन्य देशमुख आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते दरम्यान यावेळी पत्रकार परिषदेमध्ये माजी नगरसेवक अनिल चौगुले आणि व्यापारी बँकेचे संचालक गणेश खर्जूल यांच्याकडून वीस लाख रुपयांची मदत निवृत्ती अरिंगळे यांना जाहीर करण्यात आली आहे जागर जनस्थांसाठी संदीप नवसे नाशिक रोड